मुख्यमंत्री-उपमुख्यमंत्री शेतकऱ्यांच्या बांधावर, देवेंद्र फडणवीस सोलापूरच्या निमगावमध्ये तर अजित पवारांची माढ्यातील मुंगशीत पाहणी. राज्यभरात पावसाने एक धुमाकूळ घातलेला असून या अतिवृष्टीमुळे बळीराजाच्या तोंडचा घास हिरावला गेला आहे. अशातच या पावसाचा सर्वाधिक फटका मराठवाड्याला बसलेला आहे. दरम्यान आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस निमगाव आणि दारफळ येथे शेती नुकसानीची पाहणीसाठी दाखल झालेले आहेत. निमगाव या गावात पन्नास ते साठ घरात पाणी शिरल्याने मोठं नुकसान झालेलं असून शेकडो हेक्टर शेतजमीन अक्षरशः खरडून गेलेली आहे. दुसरीकडे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी सोलापूर जिल्ह्यातील मुंगशीमाढा गावामध्ये पाहणी केली आहे. त्यांनी सीना नदीवरील बंधाऱ्याचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना यावेळेस दिल्या आहेत. या दौऱ्यादरम्यान अजित पवारांनी लोकांशी संवाद साधला. शेतकऱ्यांनी आपल्या व्यथा मांडल्या आहेत. अनेक गावांना भेटी देत त्यांनी नुकसानीची माहिती घेतली आहे. शेतकऱ्यांनी सांगितलं की गेल्या पन्नास वर्षात एवढा पाऊस कधीही झालेला नव्हता, ज्यामुळे मोठं नुकसान झालेलं आहे. घरे, जनावरे, मोटारी, पाईप, डीबी, पोल आणि तारा वाहून गेले आहेत. ऊस पिकाचं मोठं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांनी शासनाकडे सरसकट नुकसान भरपाईची मागणी केलेली आहे. Bureau report, S B N Marathi.